गोऱ्या कुंभाराची याची भक्ती हाय फार, याची भक्ती हाय फार. विठ्ठल विठ्ठल म्हणून का, विठ्ठल विठ्ठल म्हणून गयान तुडवलय बाळ. विठ्ठल विठ्ठल म्हणून कायान तुडवलय बाळ. त्योत विठ्ठल म्हणितो, त्योत विठ्ठल म्हणितो. गोरा कुंभार हाय येडा, गोरा कुंभार हाय येडा. विठ्ठल विठ्ठल म्हणूनी, विठ्ठल विठ्ठल म्हणूनी. चिखल बाळ चान केला, चिखल बाळ चान केला. गोऱ्या कुंभारान तिथं, गोऱ्या कुंभारान यान भगती का केली, यान भगती का केली. मटक्याची म्हणी माती तिथं, मटक्याची माती. बाळा सगड तुडवली न बाळा सगड तुडवली. सेवा विठ्ठलाची केली न सेवा विठ्ठलाची केली. गोऱ्या कुंभाराची याची भक्ती नहाय मान, गोऱ्यान कुंभाराची याची भक्ती नहाय मान. विठ्ठल विठ्ठल म्हणूनी, विठ्ठल विठ्ठल म्हणूनी. बाळ तुडवलयान, बाळ तुडवलयान. विठ्ठल ग रुक्मिणीचं न विठ्ठल ग रुक्मिणीचं नाम मी मुखान गाईन, नाम मी मुखान गाईन. आलय पंढरीचं ध्यान, आलय विठ्ठलाचं ध्यान, आलय विठ्ठलाचं ध्यान. नमित काय पंढरी जाईन. आलय विठ्ठलाचं ध्यान, नमित काय पंढरी जाईन. विठ्ठल विठ्ठल गाई.